विद्यमान असणाऱ्या त्यावेळेसच्या नगराध्यक्षांनी नियम डावलून स्वतःच्या ड्रायव्हरचा पगार काढला. त्यावर बबाल झाला. काही जे आज त्यांच्या पक्षात आहेत ते पहिले दुसरीकडे काँग्रेसमध्ये होते, यांनी काही काळ उचलला, त्यानंतर तोही संत गतीला पैसा खाल्ला तुमच्या आमच्या टॅक्सचा, तुमच्या आमच्या मेहनतीच्या टॅक्सचा पैसा होता. आणि या ज्या लोकांना आपण निवडून दिलं होतं त्यांना स्वतःच्या घरचे ड्रायव्हर आहे ते पगार काढायसाठी नव्हता दिला. तो खूप मोठा एक भ्रष्टाचार होता, त्याच्यावरही झाकझुक करण्यात आलं, कधी समोर नाही. हेही प्रश्न आपल्याला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विचारायचे आहे. पुन्हा आपण तुम्ही आम्ही मतं देऊन ज्यांना निवडून दिलेलं होतं अध्यक्ष बनवून, त्यांच्या स्वतःच्या संस्था मोठ्या मोठ्या झालेल्या दिसत आहे उमरेड शहरात. तिथे सगळ्या व्यवस्था आहे, तिथे स्क्रीन लागल्या मोठ्या मोठ्या, ग्राउंडच्या व्यवस्था झाल्या, तिथे शिक्षकांच्या व्यवस्था राहिल्या सगळ्या खूप सुरळीत. इथं आम्ही तर नगर परिषदच्या शाळांमध्ये लाख रुपयाच्या वरचे शिक्षक आहे, सरकारकडून येणारा पैसा आहे, याच्या व्यवस्था का नाही वाढवू शकले? स्वतःच्या संस्था वाढवू शकले आणि तुम्हीच अध्यक्ष असताना या संस्थेकडे का बरं लक्ष नाही देऊन दिलं? जनतेने याही प्रश्नावर थोडस विचार करावा, कारण येणाऱ्या काळात एक महिन्यानंतर आपल्याला मतदान करायचं. सगळं दुरवस्था रुग्णालयाची, हे आता जे भीकमंगे नेते मतदान मागायला ये यांना हे प्रश्न विचारा का हो, इतक्या समस्या वारंवार डोळ्यासमोर येत असताना तुम्ही कुठं मेले राहतात? फक्त निवडणुकी लढण्यासाठी काही लोक या उमरेड शहरात वास्तव्य दाखवतात, मग कोणाचं राहणं नागपूरला, कोणाच्या कडून काही शिक्षक लोक, काही WCL चे कर्मचारी जे परमनंट आहे, नोकरीवर आहे, लाख लाख दीड दीड लाख रुपये यांना गळगप्प पगार आहेत, हे नगरसेवक बनण्यासाठी उतूत करत आहे, वार्डा वार्डात प्रभागात फिरत आहे. हे जनतेची सेवा कशी करते? कोणी जर असे उभे राहत असन शिक्षक लोक, जनतेनं त्याला विचारायचं, अरे बाबा तुम्ही काम केव्हा कराल आमच्यासाठी? जर आम्ही तुम्हाला मतदान केले तुम्ही आमच्यासाठी काम केव्हा कराल? तुम्ही तर शाळा सोडणार नाही, आणि तुम्ही जर आपला क्लास सोडून याल, हे दोघांचेही नुकसान करणारे नाही आहे. हे एक तर ज्या मुलांना खरं शिक्षणाची गरज आहे, शिक्षण देशामध्ये आहे, तुम्हाला शिक्षण म्हणून तिथे भरती केलेली आहे, तुम्ही यार शिकवण्याचे काम करा, त्या विद्यार्थ्यावर तितकं लक्ष द्या. नगरसेवकसाठी लढासाठी रिकामे लोक भरपूर आहेत की जे रिकामे आहे म्हणून काम करू शकतील जनतेची सेवा. म्हणजे उगच नगरसेवक एक मिरवण्यासाठी की त्या नगरसेवक मधून मिळणाऱ्या पैशाच्या लालसेपोटी, कारण नागपूर जिल्ह्या अंतर्गत येणाऱ्या तहसील लेवलच्या रुग्णालयाची अँब्युलन्स तिथे का नाही, फक्त उमरेडचेच का? कारण इच्छे निष्क्रिय नेते न बोंबलल्यामुळे किंवा आपल्या नेत्यांसोबत का विरोध घ्यायचा असं ज्यांना वाटत असन म्हणून बोंबलले नसन. इथं जेव्हा रुग्ण आमचे तळपळत असतात त्यांना प्रायव्हेट रुग्णवाहिका घेऊन पैसे देऊन आपली व्यवस्था करावी लागते. इथं रुग्णवाहिकेची व्यवस्था नसते, हेही एक प्रकारचे सांगण्यासारखं आहे. जनतेने हेही लक्ष ठेवा. कोरोनाच्या काळामध्ये ज्यांना आपण निवडून दिले होते, किती लोक आपल्या सोबत रस्त्यावर होते, समाजात होते, सगळे जण बरेचसे 90% नेते कुठंतरी आपल्या घरात लपून होते, कुठंतरी गाव सोडून लपलेले होते. कधी या समाजासाठी धावताना दिसले, तेही आवर्जून जनतेने लक्ष. आणि हे सगळे जे काही नगर परिषद मधले चालणारे घोटाळे, खाण्यात येणारे कमिशन, त्याच्यासाठी मरमरणारे नगरसेवक लढण्यासाठी त्याला जनतेसोबत काहीही घेणं देणं नाही राहत. जेव्हा कोणत्या मोठ्या समस्या आले हे कधीही तुमच्यासोबत दिसत नाही. फक्त निवडून येणे, तिथून गळगंप कमिशनच्या माध्यमातून, ठिक्या घेण्याच्या माध्यमातून पैसा कमवणे, यासाठी जर निवडणूक येत असतील तर अशा लोकांना न निवडून दिलेलं बरं राहील. जो तुमच्या आमच्या टॅक्सचा पैसा हे खाईल याच्यासाठी यांना निवडून देणे नाही आहे. जे खऱ्या अर्थाने काम करणारे असं आम्ही कोणत्याही पक्षाला वोट द्या किंवा नको द्या हे म्हणणार नाही. लोकांनीच ठरवायचं आहे की आपल्याला निवडायचे कसे आहे. कारण ते आज रस्त्यावर दिसतात की जे नगरसेवक निवडून यायच्या अगोदर का होते, आज काय बनले, यांच्याकडे इतक्या प्रॉपर्ट्या आल्या कुठून, मग त्यात नगराध्यक्ष लेवल आहे की ते काय होते सुरुवातीच्या काळात, नगराध्यक्ष झाल्यावर किती पर्सेंटेजच्या कमाई करू कमिशन खाऊन मोठे झाले, हे पूर्ण उमरेड शहरातल्या जनतेला माहीत आहे. म्हणून यावेळेस आपल्या हातानं अशी कोणतीही चूक होणार नाही आहे किंवा कोणत्याही याला बळी पडणार नाही. नेते मोठे मोठे येतील. नमस्कार, the max news नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज आम्ही चर्चा करणार आहोत नगर परिषद निवडणुकी संदर्भात. गत 3 वर्षानंतर नगर परिषद निवडणूक लागती आहे. या 3 वर्षाच्या कालावधीत प्रशासक म्हणून प्रशासकावर जबाबदारी होती नगर परिषद ची. महत्वाचं, त्याच्या अगोदर 5 वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता राहिली, 19 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं पकडू. त्याच्या अगोदर गत विचार केला तर एक 10-12 वर्ष काँग्रेसची सत्ता राहिली. आज आम्ही या विषयांवर चर्चा करणार आहोत की सत्ता काँग्रेसची राहिली, भाजपची राहिली, समस्या काय काय उमरेड शहरात राहिल्या ज्या आजही आहे आणि का समस्या वर निराकरण झालं. निराकरण झालेल्यांपैकी तर असं फार कमी दिसतो, पण समस्या अजूनही जशाच तशा या उमरेड शहरात बघायला मिळते. महत्वाचं, स्वच्छताचे कितीतरी पुरस्कार आमच्या नगर परिषदला मिळाले, पण आज सत्य परिस्थिती जर बघितली तर कितीतरी ठिकाणी घाणीचे साम्राज्य, दुर्गंधी हे पाहायला मिळते उमरेड शहरातल्या काही भागांमध्ये. उदाहरणार्थ विचार केलं तर इकडे मटन मार्केट, चिकन मार्केट, सब्जी मार्केट इथल्या वारंवार बातम्या आम्हीही दाखवल्या. त्याच्यावर अजूनही कोणतं निराकरण झालेलं नाहीये, ते जैसे ते स्थितीत आहे. स्वच्छतेचे पुरस्कार जेव्हा घेणारी ही नगर परिषद, त्यावेळेस असे काही जे ठिकाण आहे जिथं खरंच दुर्गंधी आहे हे न दाखवता फक्त स्वच्छ काही ठिकाण उमरेड शहराचे दाखवून यांनी पुरस्कार घेतले का? म्हणजे ह्या समस्यामधली मोठी समस्या ही स्वच्छता संदर्भातली आहे. त्या स्वच्छतेचा जर विचार केला तर त्यासोबत असणारे कुत्र्यांची समस्या उमरेड शहरात खूप मोठी, तेही आम्ही वारंवार बातम्या दाखवली. त्यानंतर जनावरांची समस्याही खूप मोठी आहे की जे रोडवर बसून राहतात त्याच्यावर मुळे कितीतरी ऍक्सिडेंट झाले आहे, कितीतरी जाम लागतो मेन महत्वाच्या उमरेड शहराच्या मुख्य मार्गांनी, त्यावरही नगर परिषद प्रशासन फेल राहिलं. आणि सोबत सोबत ज्यांच्या सत्ता होत्या ते या समस्येवर काही तोडगा काढताना दिसलेले नाही. काही याच्यात तोडगा काढायचा विचार केला म्हणजे कुत्र्याची समस्या जर विचार केली त्याच्याही बातम्या आम्ही काढल्या. त्या नसबंदीच्या प्रकरणात कितीतरी मोठे घोटाळे हे समोर आले, त्याच्यावर झालं का? मग सत्ताधारी असो की विरोधक असो यांनी कितीदा आवाज उचलले? आणि खास करून या 3 वर्षाच्या कालावधीत जेव्हा प्रशासक बसला त्याच्यानंतर बरेचसे घोटाळे झाल्याच्या निदर्शनं अगोदरही झाले आहे. आम्ही हळूहळू वार सगळ्या याच्यावर येणारच. कुत्र्याच्या संदर्भात जर विचार केला हा तर एक मोठा घोटाळा समोर आला होता. काही सुजाण नागरिक, काही नगरसेवकांनी, काही यांनी तो समोर आणलेला होता. त्यावेळेस मोठी बहस झाली होती आणि ते सिद्ध झालं होतं का कुत्र्याच्या नसबंदीच्या संदर्भात लाखो रुपयाच्या गोलमाल झाला आणि त्याच्यात काही नगर परिषदचे अधिकारी मिळून हा सगळा घोटाळा केला होता. कुत्र्यांची समस्या जैसे ते आहे. वारंवार रोज 2 दिवसाआड घटना येते की कुठेतरी 6-7 लोकांना कुत्रा चावला कुठेतरी, याच्यातही सबसात फेल राहिले. महत्वाचं दुसरी एक गोष्ट विचार केली, या 3 वर्षाच्या प्रशासकाच्या काळात कोणताही राजकीय पक्ष म्हणजे जे मोठे राजकीय पक्ष जर आज आपण विचारायला गेले तर मुख्य आणि भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस यांच्यापैकी कधी कोणी आंदोलन करताना नाही दिसलं या सगळ्या विषयावर.
कधी या जनतेच्या समस्यासाठी वारंवार बोंबलले, आमच्या कितीतरी पत्रकारां मित्रांनी या संदर्भात बातम्या घेतल्या, कोणताच राजकीय पक्ष यावर बोलताना दिसला नाही. का बरं? फक्त निवडणुका आल्या तेव्हा आज दिसणारे जे कोणत्या प्रभागानुसार, वार्डानुसार, नगराध्यक्षाच्या नुसार आज जे लोकहितासाठी मार धावून जाऊन दाखवत आहे का आम्ही उभे राहणार आहोत, त्यावेळेस मेले होते का या 3 वर्षाच्या कालावधीत? हा प्रश्न जनतेला तुम्हा आम्हाला विचारावा लागणार आहे. दुसरा एक महत्वाचा विषय शिक्षण संदर्भातला. उमरेड शहरामध्ये शिक्षण व्यवस्था जर पाहिली, नगर परिषदच्या शाळांमध्ये मुलांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. का बरं कमी होत आहे? सत्ता दोन्ही पक्षांच्या हातात राहिली. महत्वाच्या दोन्ही पक्षांच्या हातात सत्ता राहत असताना जे कोणी नगराध्यक्ष बनले त्यापैकी बऱ्याचशा लोकांच्या स्वतःच्या संस्था आहे नेत्यांच्या, आणि तेच अध्यक्ष होते नगर परिषदवर. नगर परिषदवर अध्यक्ष असताना सरकारकडून येणाऱ्या पैशामध्ये या शाळा सुधारू शकत होते. त्या शाळांमध्ये सुधारणा म्हटलं तर शिक्षकांवर लक्ष देऊन त्या शाळांमधला शिक्षणाचा स्तर वाढवू शकत होते. पण गत या 10, 12, 15 वर्षात कोणी असं पाऊल टाकताना दिसलं नाही. त्याच्या अगेन्स्ट आपण तुम्ही आम्ही मतं देऊन ज्यांना निवडून दिलेले होतं अध्यक्ष बनवून, त्यांच्या स्वतःच्या संस्था मोठ्या मोठ्या झालेल्या दिसत आहे उमरेड शहरात. तिथं सगळ्या व्यवस्था आहे, तिथे स्क्रीन लागल्या मोठ्या मोठ्या, ग्राउंडच्या व्यवस्था झाल्या, तिथे शिक्षकांच्या व्यवस्था राहिल्या सगळ्या खूप सुरळीत. इथं आम्ही तर नगर परिषदच्या शाळांमध्ये लाख रुपयाच्या वरचे शिक्षक आहे, सरकारकडून येणारा पैसा आहे, याच्या व्यवस्था का नाही वाढवू शकले? स्वतःच्या संस्था वाढवू शकले आणि तुम्हीच अध्यक्ष असताना या संस्थेकडे का बरं लक्ष नाही देऊन दिले? जनतेने याही प्रश्नावर थोडस विचार करावा, कारण येणाऱ्या काळात 1 महिन्यानंतर आपल्याला मतदान करायचं आहे. कोण कोण कामात होते, कोणी या शहरासाठी काम केले, कोणी नाही केले, स्वतःच्या संस्था वाढवण्यासाठी त्यांना हे झालं आणि तेच स्वतः अध्यक्ष असताना या संस्था का नाही वाढला, हा एक खूप मोठा प्रश्न. दुसरा विचार केला तर रुग्णालयाच्या व्यवस्थेबद्दल जर विचार केला तर वारंवार आम्ही कितीतरी बातम्या घेतलेल्या आहेत. तिथे अधीक्षक हे कधी राहतच नाही. मग तो मागचा इतिहास पाहिला काही आता सध्याचा इतिहास पाहिला, तिथं असणारा डॉक्टर अधीक्षक हा कधी दवाखान्यात हजर असलेले कधी दिसत नाही. डॉक्टरासंदर्भातली व्यवस्था तिथं थातुरमातुरच दिसतं. खूपशा वेळेस तर रात्रीच्या वेळेस डॉक्टरच नसतात. स्वच्छतेचा विचार केला तर बरेचशा वेळा आम्हीच बातम्या घेतल्या तिथल्या अस्वच्छतेच्या संदर्भात, अक्षरशः कुत्रे आतमध्ये फिरतात ह्याही बातम्या घेतल्या. हे सगळं दुरवस्था रुग्णालयाची हे आता जे भीकमंगे नेते मतदान मागायला येईल यांना हे प्रश्न विचारा, का हो इतक्या समस्या वारंवार डोळ्यासमोर येत असताना तुम्ही कुठं मेले राहतात? फक्त निवडणुकी लढण्यासाठी काही लोक या उमरेड शहरात वास्तव्य दाखवतात, मग कोणाचं राहणं नागपूरला, कोणाचे कुठं बाहेर. फक्त न फक्त राजकीय याच्यावर आपला ठसा राहावं किंवा राजकीय याचा आपल्याला लाभ व्हावा यासाठी निवडणुका लढता का? हेही जनतेनं थोडंसं लक्षात ठेवा. कारण आरोग्य सेवेसंदर्भातले डिंडोळे पाहिले असता इतकी खराब व्यवस्था उमरेड रुग्णालयाची आहे, त्याकडे कोणतेही पक्ष आवर्जून लक्ष देताना दिसले नाही. काहीतरी नौटंक्या दाखवण्यासाठी मग ट्रामा सेंटर आम्ही उभा केला, मग त्याचे काहीतरी 2-3 वर्ष बंद राहिला. का बरं बंद राहिला? तर तिथं स्टॉप नाही, सरकारकडून स्टॉप द्यायला तिथं आहे नाही, मग उघडले कशासाठी होते मोठे मोठे ट्रामा सेंटर? दिखाव्या बाजासाठी, आपल्या शोबाजी करण्यासाठी. नेत्या लोकांनी सर्व पक्षीय याकडेही जनतेने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. दुसरी अजून एक गोष्ट की त्याच रुग्णालयासंदर्भात म्हटलं 108 जी अँब्युलन्स आहे, आम्ही त्या संदर्भात बातमी बनवलेली आहे. ते 108 जे रुग्णवाहिका आहे ते नेहमी नेत्यांच्याच मागे फिरताना राहत. त्यासाठी कधी कोणत्या पक्षाने प्रयत्न केला? जे कोणी पक्ष आता निवडणुकीत समोर येणार आहे ते की ह्या नेत्याच्या माग उमरेड रुग्णालयाचीच 108 का बरं? बाकी उमरेड सॉरी नागपूर जिल्ह्या अंतर्गत येणाऱ्या तहसील लेवलच्या रुग्णालयाची अँब्युलन्स तिथे का नाही? फक्त उमरेडचे का? कारण इच्छे निष्क्रिय नेते न बोंबलल्यामुळे किंवा आपल्या नेत्यांसोबत का विरोध घ्यायचा असं ज्यांना वाटत असन म्हणून बोंबलले नसन. इथं जेव्हा रुग्ण आमचे तळपळत असतात त्यांना प्रायव्हेट रुग्णवाहिका घेऊन पैसे देऊन आपली व्यवस्था करावी लागते, इथं रुग्णवाहिकेची व्यवस्था नसते. हेही एक प्रकारतेनं सांगण्यासारखं आहे. जनतेने हेही लक्ष ठेवा. आता मतदान मागायला येतील तेव्हा त्यांना सांगायचं की 108 वाली जे रुग्णवाहिका आहे फलाना फलाना नेता यांच्याच मागे नेहमी राहते, गत 3 वर्षापासून आहे. माहिती पाहिजे असल्यास आम्ही देऊ. हे प्रश्न त्या येणाऱ्या मत मागणाऱ्या लोकांकडे विचारा. ह्या सिरियस प्रश्न जे उमरेड शहरात आहेत ते. दुसरा एक महत्वाचा अजून एक प्रश्न उमरेडच्या समस्यामध्ये जर पकडला तर उमरेड हायवे बनला. उमरेड हायवे बनल्यानंतर कितीतरी ऍक्सिडेंटमध्ये निरपराध लोकांचे जीव गेले.
तिथे मग पोलीस प्रशासनाने काही आज बॅरिगेट्स लावल्यानंतर ऍक्सिडेंटचे प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं. पण सुरुवातीला जे काही ऍक्सिडेंट झाले फक्त मिरवासाठी नेते आम्ही हायवे बनवले, हे बनवले, बलकी त्या हायवेवरून वरून उड्डाणपूलही जाऊ शकत होता. ते एक मोठी समस्या, शहरातून आवाज उठत होते की इथून उड्डाणपूल बनला असता तर इतके ऍक्सिडेंट झाले नसते वगैरे वगैरे. त्याही समस्येकडे कधीही इथल्या कोणत्याही राजकीय पक्षांनी लक्ष नाही दिले. स्वतःचे घरं दारं तिथं असल्यामुळे ना आपले धंदे खराब होईल किंवा मार्केट लाईन जाईल वगैरे वगैरे विषय होता. काही काळापुरतं त्या ट्रॉफिक सिग्नल तिथे व्हाव म्हणून बऱ्याचशा लोकांनी मागण्या केल्या, संस्थांनी मागण्या केल्या. कुठंतरी एक सिग्नल उभा झाला, त्याचेही काम संत गतीनं आता उभा झाला. सुरू करासाठी कोणत्या मोठ्या मंत्र्याला आणणार आहेत किंवा काय करणार आहे ते अजून समजायला मार्ग नाही, जैसे ते परिस्थितीत आहे. ते एक मोठी समस्या हायवे संदर्भात. बरेचदा पडणाऱ्या गड्ड्यांसंदर्भात पोलीस प्रशासन, काही गणेश मंडळ यांनी स्वतः पुढाकार घेऊन स्वतः मटेरियल बोलवून गड्डे बुजवले. पण इथली मुर्दाड प्रशासकीय यंत्रणा कधीही त्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आज पुन्हा मतं मागायला तुमच्याकडे येतील ना, लंब्या लंब्या डिंगा मागतील, त्यांना हे प्रश्न आपल्याला येणाऱ्या काळात विचारायचे आहे. महत्वाच्या मागच्या काही कार्यकाळ ज्यांच्या सत्तेत राहिला त्या संदर्भात फिल्टर पाणीच्या संबंधात विचार केला तर फिल्टर उमरेडचं त्या याच्यात इतके मोठे घोटाळे झाले, समोर आले की काही नगरसेवक, अधिकारी यांनी मिळून तिथं माती मिश्रित रेती टाकली. ज्या माती मिश्रित रेती टाकल्यामुळे बरेचदा तिथला तो वॉटर सप्लाय मधला युनिट चोकअप झाला. कशासाठी? तर त्या वॉटर सप्लाय मध्ये जी रेती टाकावं लागते ती महागाची आणावं लागते, पण इथल्या अधिकारी न काही नगरसेवक यांच्या संगमतानी स्वतःच ठेके घेऊन ते माती मिश्रित रेती टाकल्यामुळे चोकअप झाले. त्यावेळेस काही लोकांनी आवाज उचलले, पण नंतर तेही दबले. आणि गढूळ पाण्याची समस्या खास करून पावसाळ्यात किंवा अदर याच्यात किंवा उन्हाळ्यात हे आम्हाला पाहायला मिळते. जागोजागी उमरेड शहरामध्ये खूपशा ठिकाणी पाणी वेळेवर न येणे, गढूळ पाणी येणे, इतकं गढूळ पाणी येणे का अक्षरशः काही काही ठिकाणी काळं पाणी, खूपशा ठिकाणी चोकअप, याकडेही कधी लक्ष देण्यात नाही आलं. आता तोही प्रश्न जनतेने या येणाऱ्या मत मागणाऱ्या भीक मंग्याला विचारायचा आहे. त्यानंतर <clears throat> इथे एक मोठा नेहमी ज्याची चर्चा उमरेडवर सर्वत्र होते, नाली सफाई, त्याच्यात येणारा मनुष्यबळ आणि त्यामध्ये येणारे ट्रॅक्टर कचरा उचलणारे, याची चर्चा खूप गाजली का मागच्या जे कोणी सत्ता बसलेले होते त्यामधले काही नगरसेवकांचे स्वतःचे ट्रॅक्टर, काही नगरसेवकांनी त्या अधिकाऱ्यांसोबत, नगर परिषदच्या कर्मचारी अधिकाऱ्यांसोबत संगमत करून कोणाच्या तिसऱ्याच्या नावाने हे टेंडर स्वतः चालवले, याच्याही गावभर चर्चा चालल्या. आणि त्यांना पाठबळ देणारे राजकीय नेते कोण होते? ते दोन्ही पक्षाचे होते, इथं प्रस्थापित असणाऱ्या पक्षांपैकी. त्याही चर्चा जागोजागी चालल्या. वारंवार खूपदा हे निघलं का इथले कर्मचारी ते स्वतःच ठेकेदार आहे, प्रत्येक याच्यात निवडून आलेल्या नगरसेवकांना पकडतात, आपल्यासोबत बसवतात आणि सोबत त्यांना लालच देऊन टेंडर घेतात आणि दोघंही मिळून मिसळून नगर परिषद खायला मोकळे राहतात. हेही प्रश्न आपल्याला आल्यावर या नेत्या मंडळीला विचारायचे आहे. मागच्या सत्तेमध्ये एक प्रकर्तेने विषय उचलला, तो विषय म्हणजे त्यांच्याच काही नगरसेवकांना उचलला, मीडियावर आम्ही आणला. त्यामध्ये एक प्रकर्तेनं प्रश्न उठला होता का विद्यमान असणाऱ्या त्यावेळेसच्या नगराध्यक्षांनी नियम डावलून स्वतःच्या ड्रायव्हरचा पगार काढला, त्यावर बबाल झाला. काही जे आज त्यांच्या पक्षात आहेत ते पहिले दुसरीकडे काँग्रेसमध्ये होते, यांनी काही काळ उचलला, त्यानंतर तोही संत गतीला पैसा खाल्ला तुमच्या आमच्या टॅक्सचा, तुमच्या आमच्या मेहनतीच्या टॅक्सचा पैसा होता. आणि या ज्या लोकांना आपण निवडून दिलं होतं त्यांना स्वतःच्या घरचे ड्रायव्हर यायचे पगार काढायसाठी नव्हता दिला. तो खूप मोठा एक भ्रष्टाचार होता, त्याच्यावरही झाकझुक करण्यात आलं, कधीही समोर नाही. तेही प्रश्न आपल्याला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये विचारायचे आहे. कुणाला? ज्या पक्षातले जे जे लोक माहिती आहे यांनी घोटाळे केले, वोट मागायला येतील तेव्हा आपल्याला त्यांना विचारायचे आहे. त्यासोबत <clears throat> काही नगरसेवक, नगराध्यक्ष हे जे झालेत यांनी कोणते विकासात्मक कामं केले हे विचाराची गरज आहे. फक्त निवडून आले आणि त्याच्यानंतर हे कधीही रस्त्यावर दिसले नाही. त्याच काळात कोरोनासारखी महामारी आली, जनतेने थोडंसं आवर्जून लक्ष द्या. कोरोनाच्या काळामध्ये ज्यांना आपण निवडून दिले होते, किती लोक आपल्या सोबत रस्त्यावर होते, समाजात होते, सगळे जण बरेचसे 90% नेते कुठंतरी आपल्या घरात लपून होते, कुठंतरी गाव सोडून लपलेले होते, कधी या समाजासाठी धावताना दिसले नाही.
तेही आवर्जून जनतेने लक्ष ठेवायचे आहे. जे धावताना दिसले ते सगळे चित्र जनतेसमोर आहे आणि जे नाही धावले, जे आज तुम्हाला मत मागायला येतील नगराध्यक्षासाठी, नगरसेवकांसाठी, त्यांना हा एक आवर्जून प्रश्न विचारायचा की कोरोनाच्या काळात बाबा रे एवढी मोठी महामारी आली होती तेव्हा तुम्ही कुठे लपले होते? त्या अगेन्स्ट त्या महामारीमध्ये आलेल्या सरकारकडून पैशामधल्या घाबाळामध्ये हे सगळे सक्रिय होते, ज्यांचे बिले काढण्याच्या संदर्भात हे लोक त्या पैसा खाण्याच्या याच्यात व्यस्त होते, पण जनतेसाठी समोर आलेले नव्हते. असे विविध प्रश्न आपल्याला जनतेला करायचे आहे. त्यातला पुन्हा एक प्रश्न थोडासा आवर्जून, काही पक्षाकडून काही शिक्षक लोक, काही WCL चे कर्मचारी जे परमनंट आहे, नोकरीवर आहे, लाख लाख दीड दीड लाख रुपये यांना गळगंप पगार आहेत, हे नगरसेवक बनासाठी उतूत करत आहे, वार्डा वार्डात प्रभागात फिरत आहे, हे जनतेची सेवा कशी करतील? एकाच शिक्षक शाळेमध्ये जर 11 वाजता जात असेल ना, 5 वाजता सुट्टी त्याला होऊन जर घरी येत असेल, तो वार्डातल्या प्रभागातल्या लोकांच्या समस्येचे निवारण कसा करेल? सोमवार ते शुक्रवार शनिवार त्याची शाळा राहील, तो काही सुट्ट्या घेऊन लोकांची सेवा करणार नाही. आणि कोणी जर असे उभे राहत असन शिक्षक लोक, जनतेनं त्याला विचारायचं, अरे बाबा तुम्ही काम केव्हा कराल आमच्यासाठी? जर आम्ही तुम्हाला मतदान केले, तुम्ही आमच्यासाठी काम केव्हा कराल? तुम्ही तर शाळा सोडणार नाही. आणि तुम्ही जर शाळेत राहिले ना, आम्हाला काम पडलं, आम्ही शाळेत आलो, तुमची संस्था आम्हाला जाऊ देईल का शाळेत त्या तुमच्या त्या क्लास पर्यंत? आणि तुम्ही आपला क्लास सोडून याल, हे दोघांचेही नुकसान करणारे नाही आहे. हे एक तर ज्या मुलांना खरं शिक्षणाची गरज आहे, शिक्षण पेशामध्ये आहे, तुम्हाला शिक्षण म्हणून तिथे भरती केलेली आहे, तुम्ही यार शिकवण्याचे काम करा, त्या विद्यार्थ्यावर तितकं लक्ष द्या. नगरसेवकसाठी लढासाठी रिकामे लोक भरपूर आहेत की जे रिकामे आहे म्हणून काम करू शकतील जनतेची सेवा. म्हणजे उगच नगरसेवक एक मिरवण्यासाठी की त्या नगरसेवक मधून मिळणाऱ्या पैशाच्या लालसेपोटी, कारण बरेचशा नगरसेवक जे निवडून आलेले मागच्या टर्म मध्ये आम्ही बघितले, त्यांनी फक्त न फक्त निवडून आल्याबरोबर कुठे ठेके घेता येईल याच्याकडे लक्ष दिलं, कुठून त्या ठेक्यातून कमिशन मिळेल. एक आश्चर्याची तर बाब यांनी इतकी मोठी करून टाकलेली होती की ज्यावेळेस 38 रुपये किलो लोहा होता भारतात, त्यावेळेस यांनी 100 रुपये किलो लोह्याचे बिल काढलेले या नगर परिषद मधला भ्रष्टाचार समोर आला होता. या नगरसेवक लोकांनी हे धंदे केले, तर हे धंदे करायसाठी या लोकांना यायचं आहे का? दुसरे काही WCL कर्मचारी उमरेड शहरामध्ये विविध भागामध्ये लढण्यास इच्छुक आहे, त्यांची नोकरी कुठंतरी परगावी आहे, ते का सुट्ट्या घेऊन नोकऱ्या सोडून लोकांची सेवा करणार आहे का? जनतेने हाही प्रश्न त्यांना विचारायचा आहे किंवा आपण विचारू की बाबा तुम्ही आमच्यासाठी काम केव्हा हो निवडून दिलं तुम्ही आमच्यासाठी काम केव्हा कराल? की उगाच फक्त नगरसेवक होणे, आपल्या घरावर पाटी लावणे, जनता 5 वर्ष वाऱ्यावर. आपल्याला या बातमीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जे मतदान करायचं आहे ते यांनी सगळा विचार करून करायचा आहे. खूप पैशाच्या भरमार होतील, काही लोक मोठे मोठे आश्वासनं देतील, त्यांना जागेवर प्रश्न विचारा. आणि हे सगळे जे काही नगर परिषद मधले चालणारे घोटाळे, खाण्यात येणारे कमिशन, त्याच्यासाठी मरमरणारे नगरसेवक लढण्यासाठी त्याला जनतेसोबत काहीही घेणं देणं नाही राहत. जेव्हा कोणत्या मोठ्या समस्या आले हे कधीही तुमच्यासोबत दिसत नाही. फक्त निवडून येणे, तिथून गळगंप कमिशनच्या माध्यमातून, ठेक्या घेण्याच्या माध्यमातून पैसा कमवणे, यासाठी जर निवडणूक येत असतील तर अशा लोकांना न निवडून दिलेलं बरं राहील. जो तुमच्या आमच्या टॅक्सचा पैसा हे खाईल याच्यासाठी यांना निवडून देणे नाही आहे. जे खऱ्या अर्थाने काम करणारे असं आम्ही कोणत्याही पक्षाला वोट द्या किंवा नको द्या हे म्हणणार नाही. लोकांनीच ठरवायचं आहे की आपल्याला निवडायचे कसे आहे. कारण ते आज रस्त्यावर दिसतात की जे नगरसेवक निवडून यायच्या अगोदर का होते, आज काय बनले, यांच्याकडे इतक्या प्रॉपर्ट्या आल्या कुठून, मग त्यात नगराध्यक्ष लेवल आहे की ते काय होते सुरुवातीच्या काळात, नगराध्यक्ष झाल्यावर किती पर्सेंटेजच्या कमाई करू कमिशन खाऊन मोठे झाले, हे पूर्ण उमरेड शहरातल्या जनतेला माहीत आहे. म्हणून यावेळेस आपल्या हातानं अशी कोणतीही चूक होणार नाही आहे किंवा कोणत्याही याला बळी पडणार नाही. नेते मोठे मोठे येतील, अंत्री मंत्री संत्री येतील, करोडोचे आश्वासन देशील, आम्ही इतके करोडचे काम करू, तितके करोडचे काम करू. त्यांनाच आपल्याला विचारायचं आहे का भ्रष्टाचार थांबवून काम करणारे माणसं आम्हाला द्या, भ्रष्टाचारी नेते आम्हाला निवडून द्यायचे नाही. आजच्या या सगळ्या बातमीच्या मागच्या की उमरेड शहरात असलेल्या विविध भागाच्या समस्या आणि आजपर्यंत न झालेलं त्याच्यावर निराकरण आणि कहा ज्या नगरसेवकांनी केलेले भ्रष्टाचार, नगराध्यक्ष लेवलच्या लोकांनी केलेले भ्रष्टाचार जे जनतेच्या समोर आले, अशा लोकांना निवडून नाही द्यायचं असं या बातमीतून सांगावंसं वाटलं, म्हणून ही आजची बातमी. धन्यवाद. द मॅक्ससाठी मी पवन शिंगणे. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.